पोशम्मा उत्सवानिमित्त शनिवारपेठ मरगमपट्टी येथील पोशम्मा मंदिरात भक्तांची मोठी गर्दी दिसून आली.
आषाढ महिना सुरू झाला की सर्वत्र मरियाई देवीची आराधना केली जाते. सोलापुरातील पूर्व भागात पोशम्मा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. शहरातील सर्वात जुन्या शनिवार पेठेतील पोशम्मा मंदिरात भक्तगण मोठ्या संख्येनं उत्सव काळात दर्शनासाठी गर्दी करतात. सहकुटुंब पोशम्मा देवीचं दर्शन घेऊन देवीला थंड पाणी, कडुनिंबाचा पाला, लिंबू, हळद, कुंकू, नारळ, पुष्पहार अर्पण करून गोडपुरी, दही, हळदीचा पिवळा भात, मेथीची भाजी, फुटाणे, कांदा या पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवतात. पोशम्मा देवीनं सर्वांचं पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण करावं म्हणून देवीची प्रार्थना केली जाते. शनिवार पेठेत पोशम्मा मंदिर, मरियाई मंदिर आणि खोकलाई अशी तीन मंदिरं असून इथं नैवेद्य दाखवण्यासाठी रविवारी भक्तांची गर्दी दिसून आली. अमावस्येदिनी मिरवणुकीनं पोशम्मा उत्सवाची सांगता केली जाते. दरम्यान श्रीनिवास गुर्रम यांनी या उत्सवाची अधिक माहिती दिली.
पोशम्मा मंदिर मरगमपट्टीचं विश्वस्त असून दरवर्षी आषाढ पौर्णिमा झाल्यानंतर आषाढ पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत पोशम्मा उत्सव साजरा केला जातो. पूर्व भागात हा खूप मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. हे व मरगमपट्टीत पोशम्मा मंदिर खूप जुने असून ब्रिटिश काळापासून हे मंदिर इथे स्थित आहे. तेव्हापासून लोकांची इथं गर्दी खूप होत असते. दररोज सकाळी पहाटे पाच वाजता देवीला अभिषेक नैवेद्य दाखवून रात्री परत आम्ही संध्याकाळी सात वाजता आरती असते आणि दर मंगळवारी, दर शुक्रवारी, दर रविवारी गर्दी खूप असते. बुधवारी पण गर्दी असते. या प्रमाणात देवीचा उत्सव साजरा केला जातो. अमावस्याच्या अमावस्याच्या दिवशी ते जत्रा भरते. खूप खूप मोठ्या प्रमाणात जत्रा जत्रा होत असून ते मिरवणूक काढली जाते देवीची. संपूर्ण सभोवताली मिरवणूक फिरवून देवीचं मिरवणुकीचं विसर्जन करण्यात येतं.
या पोशम्मा उत्सवाच्या यशस्वीतेसाठी लक्ष्मण चिंताकिंदी, प्रकाश चन्ना, प्रशांत चिलगेरी, विनायक आडम, नारायण सुरा, रामलू जोरीगल, पांडुरंग वल्लाकाटी आदी परिश्रम घेत आहेत.